तर पूर्वीच्या नवरात्रीचा कडक उपवास हा काय आत्ताच्या डिटॉक्स किंवा मेडिटेशन सेंटरपेक्षा कमी नव्हता बरं का. कारण पूर्वी नवरात्रीचे 9 दिवस लोक मंदिरातच राहायचे. वर्षभराच्या दिनचर्येतून शेतीची कामं म्हणा, गुरंढोरं यातून ब्रेक घेऊन ते आरतीत घंटानादात रमून जायचे. जणू इथे एक प्रकारचं त्यांच्या मनाचं हिलिंग होऊन मन शांत व्हायचं. या काळात लोक एकमेकांना अपशब्द बोलणं टाळून सगळ्यांशी प्रेमाने वागत साधेपणानं राहायचे. नवल म्हणजे या कडक उपवासात फक्त हलके पदार्थ घेतले जात असल्यानं वर्षभर सतत चालणाऱ्या पचन संस्थेला थोडा ब्रेक मिळायचा. सलगच्या 9 दिवसांच्या उपवासामुळे शरीरातील एक्सेसिव्ह फॅट तर निघून जायचेच, शिवाय शरीर अतिशय उत्तमरित्या डिटॉक्सही व्हायचे. तर ही 9 दिवसांची अशी एक फेज असते जिथे संपूर्ण वातावरणच भक्ती, शांती, आरोग्य आणि सकारात्मकतेने भरलेलं असतं. थोडक्यात काय तर पूर्वीच्या काळी लोक त्यांचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य हे प्रथा, परंपरा आणि सणासुदीतूनच जपायचे. तर अशाच आपल्या सणासुदींना जवळून जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Wedding Gharला.